नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
धर्मनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बोरगाव महावीर सर्कल येथे सर्वांच्या सहकार्याने कीर्तिस्तंभ उभारण्यात आले. उभारण्यात आलेल्या कीर्तिस्तंभामुळे महावीर सर्कल सर्कलचे महत्त्व आणखी वाढावे यासाठी आचार्य श्री एकशे आठ कुलरत्न मुनी महाराज यांनी विशेष पुढाकार घेऊन या ठिकाणी कीर्तिस्तंभ उभारले. स्तंभाभोवती सुशोभीकरण करणे गरजेचे होते, मात्र काही अडचणीमुळे सुशोभीकरण काम रखडले आहे. मात्र सध्या या कीर्तिस्तंभाची परिस्थिती पाहता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर धूळ साचली आहे. अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी किंवा नगरपंचायत अधिकाऱ्यांनी या ठिकाणी स्वच्छता करणे गरजेचे आहे. पण गेल्या दोन वर्षापासून या कीर्तिस्तंभाची अवस्था दयनीय बनली आहे. याचे सुशोभीकरण कधी होणार असा सवाल हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद जंगटे यांनी केला आहे. आज बोरगाव येथे ते म्हणाले, कीर्तिस्तंभ उभारण्यात कोणत्या प्रकारे राजकारण झाले आहे हे संपूर्ण शहरवासियांना माहीत आहे. आपण त्यामध्ये जाऊ इच्छित नाही. जैन समाजाबरोबरच जैनेतर समाजाचेही नागरिकांनी या कीर्तिस्तंभ उभारण्यासाठी मदत केली आहे. मोठ्या थाटात दिमाखात कीर्तिस्तंभ उभारण्यात आले, त्याचे उद्घाटनही झाले. त्यानंतर सुशोभीकरण काम मात्र रखडले. उभारणीनंतर सर्कल रुंदीकरण होणार व सर्व सर्कलचे डांबरीकरण होणार असे सांगण्यात आले, मात्र हे काम अजूनही झालेले नाही. रुंदीकरण व डांबरीकरण केव्हाही होऊ दे, पण या कीर्तिस्तंभाचे सुशोभीकरण करणे गरजेचे आहे. बोरगाव शहरात जैन समाज हा मोठा आहे, पण या स्तंभाच्या सुशोभीकरणाकडे दुर्लक्ष का असा सवालही यावेळी जंगटे यांनी केला. या सुशोभीकरणासाठी आपण लवकरच आमदार शशिकला जोल्ले यांची भेट घेऊन त्वरित कामाला सुरुवात करावी अशी मागणी करणार असल्याचेही शेवटी शरद जंगटे यांनी सांगितले. पत्रकार बैठकीस बी के महाजन, जितेंद्र भोजे, महावीर चोकावे, बाहुबली चोकावे, भरत चोकावे, अजित कांबळे, शंकर गुरव आदी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.